मित्रांनो, खूप जास्त राग येत असेल तर हे करा. मनशांतीसाठी सगळ्यात चमत्कारी हा उपाय आहे. मित्रांनो, तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणत्या तरी व्यक्तीला खूप जास्त राग येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे. मित्रांनो, आपल्या घरात जर कोणत्याही एका व्यक्तीला सुद्धा खूप जास्त राग येत असेल तर मग तो व्यक्ती सारखा चिडचिड करत असेल आणि मग त्या एका व्यक्तीमुळे घरात छोट्या मोठ्या भांडणी किंवा वादविवाद, कटकटी सुरू असतील. कारण ज्या व्यक्तीला राग येतो, जो व्यक्ती सारखा चिडचिड करतो ना, त्याच्या डोकं गरम असतं आणि मग तो जेवणावरून, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करतच असतो. आणि मग अशा व्यक्तीमुळे घराचं वातावरण खराब होतं, घरात अशांतता निर्माण होते आणि घरात मग कोणाचंही मन लागत नाही. मग यासाठी आपण हा उपाय, हे काम करावं. जर आपल्या स्वतःला अशी समस्या असेल, आपण स्वतःला जास्त राग येत असेल, आपण जास्त गरम होत असू, तर मग हा उपाय करावा. आणि घरातला एखादी दुसरा सदस्य जर अशा समस्याने ग्रसित असेल तर मग तुम्ही सुद्धा त्याला हे करायला सांगू शकतात किंवा तुम्ही त्याच्यासाठी हे करू शकता. जसं पत्नीने पतीसाठी, पतीने पत्नीसाठी, आईने मुलांसाठी, असं एकमेकांसाठी आपण हे करू शकतो. तर ज्या व्यक्तीला राग येतो ना, तर पहिलं काम करायचं आहे, पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे ज्या व्यक्तीला राग येतो त्याला तुम्ही सांगायचं आहे किंवा तुम्ही स्वतः तुम्हाला राग येत असेल तर आपल्या उजव्या हाताच्या छोटी जी बोट असतं, करंगळी ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये आपल्याला चांदीच्या अंगठीमध्ये ओरिजिनल खराखुरा मोतीरत्न घ्यायचा आहे, अभिषेक करून अंगठी बनवायची आहे आणि त्या अंगठी आपण ती धारण करायची आहे करंगळीमध्ये. याने काय होईल, याने आपला चंद्र मजबूत होतो, पत्रिकेतील कुंडलीतील चंद्र मजबूत होतो. आणि चंद्र मजबूत झाला तर चंद्र हा शांतीचा ग्रह आहे, शुभ्र ग्रह आहे. याने मन शांत राहतं, डोकं शांत राहतं आणि चांदी आणि मोती हे दोन्ही मिळून आपल्या मनाला शांत करतात, आपला राग शांत करतात. तर ही एक गोष्ट झाली, ही करू शकतात. नाही केलं तरी काय हरकत नाही, पण तुम्ही घेऊ शकत असाल, घालू शकत असाल तर मोती रत्न चांदीमध्ये नक्की आपल्या करंगळीत घालायचं आहे. महिलांनी पुरुषांनी कोणीही घालू शकतं, ज्याला राग येतो त्याने. एकदा पत्रिका बघूनच हे घालायचं आहे. आता दुसरा उपाय आहे जो सगळ्यांनी करायचा आहे, ज्यांना राग येतो किंवा राग येत नाही, जे चिडचिड करतात, जे चिडचिड करत नाही, त्या सगळ्यांनी करायचा आहे. अंगठी घातली नाही तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. याने मन शांत होईल, एकाग्र मन होईल, कामाधंद्यात मन लागेल, अभ्यासात मन लागेल, सगळ्या गोष्टींसाठी हा एक उपाय आहे. हा उपाय म्हणजे तुम्हाला जिथे एखादी शांत जागा दिसेल, रूममध्ये, हॉलमध्ये, टेरेसवर, देवघरात, कुठे, तिथे शांत जागेवर बसा, दरवाजा बंद करा, शांत बसा, कोणी डिस्टर्ब करणार नाही असं बसा.
जमिनीवर बसा, पलंगावर बसा, सोफ्यावर बसा, खुर्चीवर बसा, कुठेही बसा, देवघरासमोर बसा तरी चालेल, देवघरासमोर नाही बसले तरी चालेल, पण शांत बसायचं आहे. त्यानंतर 10 मिनटं तुम्हाला बसायचं आहे. डोळे हळुवार बंद करायचे, जास्त घट्ट बंद करायचे नाही. डोळे बंद केल्यावर तुमच्या मनात अनेक विचार येतील की याचं काय, त्याचं काय, हे करायचे, ते करायचे, टीव्हीचं, याचं, त्याचं, बरेचसे विचार आपल्या मनात फिरत असतात. आधी या विचारांना आपल्याला बाहेर काढायचं असतं. मग त्याच्यासाठी तुम्ही ओम याचा जप करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ याचा जप करू शकतात किंवा तुमच्या विश्वास इतर गुरूंवर, इतर देवावर आहे तर त्या गुरूंचा, त्या देवांचा मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जसं आपण उदाहरणार्थ बघितलं की शांत जागेवर बसलं, डोळे बंद केले, शरीराला एकदम हलकं सोडलं आणि नंतर मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलत राहायचं. आणि बोलत असताना आपण आपल्या ओठांकडे आपण लक्ष द्यायचं, म्हणजे डोळे बंद करून लक्ष द्यायचं की आपण श्री स्वामी समर्थ कसं बोलत आहात, ते ओठ कसे हलत आहेत ते आपण लक्ष द्यायचं. याने काय होईल, आपलं लक्ष ओठांकडे जाईल, त्या शब्दांकडे जातील आणि आपलं मन शांत व्हायला लागेल. आपल्या डोक्यातून, मनातून जे इतर फालतूचे विचार सुरू होते ते विचार जातील. पहिले 4-5 दिवस तुमचं डोकं दुखेल, तुम्ही जास्त वेळ बसू शकत नसाल तरी काय हरकत नाही, पण सोडू नका. पहिले 10 मिनटं करा, नंतर मग हळूहळू 8-15 दिवसानंतर अर्धा तास, 1 तास, जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ बसा. याने काय होईल, मन शांत होईल, डोकं शांत होईल आणि राग आपोआप कमी होईल. कारण डोकं एकदम शांत होतं, मेंदू हलकं होतं, विचार कमी होतात, त्याच्या त्याच्या घेऊन बसत नाही आपण, आपण फक्त घेऊन बसतो तो जप जो आपण करत होतो. तर हे मन हलकं करण्यासाठी, हे डोकं हलकं करण्यासाठी, मन शांतीसाठी हे आहे. याची वेळ नाही, रात्री बसा, संध्याकाळी बसा, दुपारी, सकाळी, केव्हाही तुम्ही हे करू शकता. काही जादू टोना, उपाय तोडगा काहीच नाही, साधं सरळ आहे. नक्की करा मित्रांनो, सकाळ संध्याकाळ केलं तरी चालेल. टेरेसवर बसा, एकदम खूप चमत्कारी आहे. याने BP, sugar, कोणतेही हेल्थ इश्यूसुद्धा होणार नाही आणि जे असतील ते सुद्धा निघून जातील. नक्की करा. तुमच्या घरात जर असतील वयस्कर लोक ज्यांना असा त्रास असेल त्यांनाही सांगा, कारण सगळं दूर होतं आणि एकदम चांगलं वाटतं. करून बघा, चमत्कार नक्की होतो. श्री स्वामी समर्थ.